नाही जमत असेल, भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना. तर नक्कीच माता भगिनो ह्याचा विचार करा. ज्या गुरुमाऊलींनी आपलं संपूर्ण आयुष्य तुमच्या आमच्यासाठी खर्ची घातलं, त्या तुकडोजी बाबाची तुम्ही आम्ही लेकरं आहात. तुकडोजी बाबा अंत अवस्थेत असताना महाराजांना लोक विचारतात, बाबा काय तुमचं काय स्वप्न आहे, काय तुम्हाला काय हवंय, आमच्याकडून काय तुम्ही काय घडून घ्याल, तुमचं स्वप्न काय आहे? तर मरण अवस्थेत असताना सुद्धा तुकडोजी महाराज यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विचारत असताना सांगतात, माझं एकच स्वप्न आहे, हा भारत देश समृद्ध झाला पाहिजे, हा देश चांगला झाला पाहिजे आणि या देशातल्या प्रत्येक माणसाला माणसासोबत माणसासारखं वागण्याचा संकल्प घेता आला पाहिजे. त्या गुरुमाऊलींनी शेवटच्या अवस्थेत सुद्धा सांगावं की जे जे कोणी माझे स्नेही प्रेम त्यांनी करावा ग्रंथाचा स्वीकार, घरोघरी चालवावा प्रचार ग्रामगीता वाचनाचा. ग्रामगीता माझे हृदय त्यात बसले सद्गुरु राय. ग्रामगीता हे माझं हृदय आहे आणि त्या ग्रामगीतेमध्ये माझे गुरुराय बसलेले आहे. आणि महाराजांना विचारलं गेलं की आता तुम्हाला काय वाटते, तुमच्या शरीराला कॅन्सर झाला म्हणतात डॉक्टर लोक, तुम्हाला काय वाटते? तर महाराज म्हणतात, मेरे प्यारे मित्रों, मेरे इस शरीर को कोई कैंसर नहीं हुआ है, मेरे देश को कैंसर हुआ है जातिवाद का, मेरे देश को कैंसर हुआ है भ्रष्टाचार का, मेरे देश को कैंसर हुआ है अछूत का. आणि तुकडोजी महाराज सांगतात कि मेरे वतन की बिछुड़ी है जनता, किसी का किसी के संग नहीं बनता, सब नेताओं में कर दे मिलन, तब दूर हो मेरे दिल की जलन, दिल मन से गाऊंगा तेरा भजन, ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन, ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन. या देशाला आणि देश म्हणजेच देव समजणाऱ्या राष्ट्रसंतांना हा देश समृद्ध होण्यासाठी वाटत होतं. त्या देशाला समृद्ध करायचं असेल तर सुरुवात ही आपल्यापासून आहे. आपलं गाव हा त्याचा मुख्य पाया आहे आणि यापासूनच विश्वाचा विचार करू शकतो. जास्त बोलणार नाही, आपण सगळी सुज्ञ लोक आहात. वेळ सुद्धा बराच झालेला आहे, समोरचा कार्यक्रम आहे, आम्हाला सुद्धा समोर जायचं आहे. तुमच्या लोकांचं प्रेम आहे. वारी प्रबोधनाच्या माध्यमातून मी आपल्याकडे नेहमी सातत्याने येत राहतो. अनेक दिवसापासून या खडसंगीशी आमचं जोडलेलं आहे. आपल्या सगळ्यांना विनंती करेल की हा सगळा कार्यक्रम कुण्या एकट्यामुळे होत नाही.
सर्वांना मिळून हा कार्यक्रम करावा लागेल, तरच हा आपला कार्यक्रम यशस्वी होणार आहे. आणि त्यामुळे आपण प्रत्येकाने सहकार्य करा. पैसा असेल, मेहनत असेल, वेळ असेल, जसं जमेल तसं सहकार्य करा. तुमच्याकडे चंद्रपूरवाल्याकडे काही पैशाची कमी नाही आहे. तुम्ही डब्ल्यू सी एलच्या एरियातले लोक आहात, व्यापारी लाईनमधले लोक आहात, तुमच्याकडे पैशाला काही कमी नाही, पण वेळ तुम्ही देऊ शकत नाही. तर ज्यांना वेळ जमत नाही त्यांनी पैसा द्या, ज्यांना पैसा जमत नसेल त्यांनी वेळ द्या, आणि ज्याला कुणाला दोन्ही जमत नसतील त्यांना कमीत कमी शांत राहा, म्हणजे आपला कार्यक्रम चांगला झाल्याशिवाय राहणार नाही. मी विनंती करेल, या ठिकाणी माझी बाहेर कार उभी आहे, ज्यांना कुणाला भजनाची पुस्तकं लागत असतील, ग्रामगीता ग्रंथ लागत असेल तर आपण बाहेरून घेऊ शकता. अतिशय महत्त्वाचा आहे. दरवर्षी मी काही आयुर्वेदिक औषधी आणत असतो, आजही सुद्धा आणलेली आहे. पण मला दरवर्षीपेक्षा महिला मंडळ मोठ्या संख्येने आहे, पण पुरुष मंडळ कमी वाटत आहे. म्हणजे आपण शेतामध्ये गहू पेरतो आणि गहू पेरल्यावर कुठं कुठं पाणी पोहोचलं नाही की त्या ठिकाणी उगवत नाही गहू, मग ती जागा रिकामी राहते. तशी काही जागा इकडे रिकामी आहे, पण असो जेवढे आहे तेवढे फार महत्त्वाचे आहे. या ठिकाणी काही महिला बचत गटाने आमच्या गावातल्या तयार केलेल्या आयुर्वेदिक औषधी आणलेल्या आहे. मी आत्ताच काही दिवसाआधी वाहनगावला सुद्धा विक्री केलेली आहे. तर अतिशय महत्त्वाचं औषधी आहे, अमृतधार आहे. कुणाला सर्दी, डोकं दुखणे, पोट दुखणे, दाढ दुखणे, विंचू चावला, मळमळ होणे, जंत, अनेक आजारावर काम करणारं अमृतधार आहे. त्यासोबत हातपाय दुखत असेल, कंबर दुखत असेल, वातविकार असतील, त्यासोबत पाठीचा त्रास असेल, यासाठी खंडू चक्का आहे. त्यासोबत तुम्हाला कोणाला डोळ्याचा त्रास असेल, टीक पडली, लाली असेल, मोतियाबिंदू असेल, डोळ्याचा ड्रॉप आहे. त्यासोबत एक त्रिपल आहे, ज्यांचं पोट साफ होत नाही, ऍसिडिटी, अपचन, गॅसेस असे विविध औषधी आहे. दंतमंजन सुद्धा आहे, बाबीच्या शेंगापासून तयार केलं. दाताला कीड लागली असेल, दातातून रक्त येत असेल, हे सगळं गोशाळेचं प्रोडक्ट आहे, महिला बचत गटाने तयार केलेलं आहे. आणि आम्ही फक्त दहा पंधरा मिनिटं आहोत. ज्यांना लागत असेल तर आपला हा कार्यक्रम झाल्यावर घेऊ शकता. आपण सगळे भाग्यवान लोक आहात की एवढ्या वेळापासून आपण इथे उपस्थित झालात, आवाज न करता शांत चित्ताने ऐकून घेतलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. गेल्या तीन वर्षापासून मला तुम्ही सातत्याने बोलवता. मला असं वाटतं की आपण दरवर्षी कुणी ना कुणी वक्ता बदलवला पाहिजे आणि यावर्षी झालेली सेवा मला या ठिकाणी समर्पित करतो. पुढच्या वर्षी तुम्ही दुसरा वक्ता बोलवावा अशी मी तुम्हाला आग्रहाने विनंती करतो. नाही तर बऱ्याच ठिकाणी एकदा भाषण झाले की लोक बोलवत नाही, पण मी स्वतः विनंती करतो की पुढच्या वर्षी तुम्ही सगळी युवक मंडळी दुसरा वक्ता बोलवावा. मी सातत्याने येत राहील, तुमचं प्रेम आहे ते असंच प्रेम मला मिळत राहील, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. जाताना आणि आपल्या सगळ्यांची रजा घेताना एवढंच म्हणेल की आतून पेटलो मी हळुवार बोलतो मी, आतून पेटलो मी हळुवार बोलतो मी, नवीन काहीच नाही व्यवहार बोलतो मी, ठेचून काढू सगळे हे सापळे विषारी, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय गुरुदेव.
खूप खूप धन्यवाद दादा. यानंतर आमच्या गुरुदेव सेवा मंडळाचा बाल स्वयंसेवक अविनाश.